नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज जवळपास अकरा अकरा लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि सहा ते सात लाईनी पिकअपच्या आहे. जवळपास सोळा ते सतरा लाईनींची आवक आहे. आज बाजारामध्ये बाजारभाव काय निघतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. एकूण सरासरीचा अंदाज येऊन जाईल मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पहिलेच ट्रॅक्टर मित्रांनो, कांदा कांद्याची क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला बाबा? सोळाशे अठरा रुपये. कुठला कांदा? खडक ओझर. काय भाव गेली गोल्टी?
सव्वा आठशे.
सव्वा आठशे, आठशे पंचवीस. कुठली गोल्टी? देवरगाव. हा काय गेला माऊली? काय भाव गेला? साडे अठरा. कुठला कांदा? देवरगावचा. ठीक आहे, साडे अठराशे रुपये. हा काय गेला काका? हा पण साडे अठराशे. कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा? पालखेड. मिरची हा सुपर क्वालिटी मध्ये रेड कलर मध्ये मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे कांदा. काय गेला? दोन हजार. ठीक. बाबा काय गेला बा? सतराशे नव्वद. ठीक आहे, चांगला गेला, सतराशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये, थोडा कलर डाऊन आहे. काय गेला बा? सतराशे एक्क्याऐंशी. कुठला कांदा? खडक ओझरचा आहे, सतराशे एक्क्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय गेला दादा? तेवीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस कांदा आहे. कुठला दादा कांदा? कातरणीचा आहे. ठीक. काय गेला माऊल्या? सोळाशे तीस रुपये मीडियम साईज मध्ये कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? खेलदरी शिंदरी. एक हजार वीस रुपये मीडियम साईज गोल्टी. कुठली दादा गोल्टी? रेडगाव. सुपर क्वालिटी गोल्ट आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, पूर्ण ड्राय गोल्ट आहे. सोळाशे ऐंशी. कुठला दादा? मतेवाडी. हो. ही गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर क्वालिटी. काय गेली दादा ही? तेरा. कुठली गोल्टी? मतेवाडीचीच. ठीक. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, पंचावन्न पन्नास पंचावन्न साईज आहे कांद्याची, क्वालिटी मध्ये रेड कलर ड्राय माल. एकोणावीसशे गेला. कुठला कांदा? कातरणीचा कांदा एकोणावीसशे. ठीक. हा सुपर डार्क कलर मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एकवीस छत्तीस. कुठला कांदा? ठीक आहे. हा काय गेला काका? हा सतराशे रुपये मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर कांदा. कुठला दादा कांदा?
कुठला सतराशे आहे ना.
नाही नाही कांदा कुठला आहे तुमचा? नाही का? ठीक आहे, चालेल चालेल. सतराशे छत्तीस काहीतरी.
अठराशे एक रुपये मीडियम साईज मध्येच आहे. कुठला दादा कांदा? कातरणी. ठीक आहे, कातरणीचा कांदा आहे, अठराशे एक रुपये. हा मोठ्या साईज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. भाऊ काय गेला हो? काय गेला?
दोन हजार.
दोन हजार. कुठला आहे कांदा?
कातरणीच आहे.
कातरणी. बियाणं नारळी. हा पण सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, मोठ्या साईज मध्येच आहे, गोळा माल एकदम. काय गेला माऊली? एकवीसशे साठ रुपये. Super quality red colour, dry माल आहे पूर्णपणे, एकवीसशे साठ रुपये. गाव कोणतं काका?
कातरणी.
हा पण सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास साईज आहे. काय गेला? बावीसशे बावीस रुपये. कुठला कांदा? मुरमी, तालुका चांदवड का? येवला. ओके, दोन्ही तुमचेच आहे का? ओके. हा किती जाईल? किती गेला? एकवीसशे साठ गेला. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला काका? एकोणावीस. कुठला आहे कांदा? ठीक आहे, एकोणावीसशे एकावन्न रुपये, सुपर क्वालिटी. काय गेला माऊल्या?
दोन मिनिटं हॉटस्पॉट चालू करा बरं. हॉटस्पॉट चालू करा दोन मिनिट.
काय बघायला? एकोणावीस. कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगावचा, सिमेंट तळेगावचा, एकोणावीसशे रुपये. काय गेला भाऊ हा? मीडियम साईज मध्ये डार्क कलर आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज कांदा आहे रेड कलर मध्ये, साईज आहे त्याची पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठे शेतकरी? एकोणावीसशे बारा. कुठला आहे कांदा? कातरणीचा. ठीक. अठराशे साठ, मीडियम साईज मध्ये अठराशे साठ रुपये, सुपर रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा?
आडगाव रेपाळ.
आरगाव रे आपलं. कलर डाऊन आहे मित्रांनो थोडासा. कांद्याची साईज बघू शकता, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे, कलर डाऊन आहे. काय भाव गेला? काय गेला? पंधराशे पंचवीस. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? शेतकरी नाही का? ठीक. काय गेला हो दादा?
सतराशे.
हा सतराशे रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय कुठला आहे दादा कांदा?
पंचकेश्वर.
पचकेश्वरचा आहे. ठीक. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. काय गेला हो दादा?
सतराशे.
सतराशे. कुठला आहे कांदा? सिंदवडचा. काय भाव गेला आज? सतराशे. सिंदवड ना? ओके. गोल्टी काय गेली माऊली?
बाराशे पंचवीस.
बारा पंचवीस. कुठली?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज रेड कलर मध्ये कांदा आहे. काय भाव गेले काका आज?
सतराशे एक्कावन्न.
कुठला आहे कांदा आपला?
दरसवाडी.
दरसवाडीचा. मागचा काय गेला होता? शनिवारी होते ना तुम्ही?
हा, सतराशे पंच्याऐंशी.
ठीक आहे, त्याच रेंजमध्ये गेला बा जवळपास. ओके, चालेल चला. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्येच मित्रांनो कांदा. अं, काय भाव गेला हा?
पंधराशे.
पंधराशे रुपये जाईल. कुठला आहे कांदा काका? दरसवाडीचाच आहे. ओके. काय गेले काका आज?
पंधराशे रुपये.
पंधराशे गेले का? पंधराशे सतराशे?
पंधराशे.
पंधराशे. कुठला आहे कांदा आपला?
दरसवाडी.
दरसवाडीचा कांदा आहे, पंधराशे रुपये. कांदे किती राहिले काका अजून?
अजून तीन एक ट्रॅक्टर आहे.
तीन एक ट्रॅक्टर आहे. ओके, चालेल चला, धन्यवाद. काय गेले माऊली?
अठरा चाळीस.
अठराशे चाळीस. कुठला आहे कांदा? उर्दूळ चांदवड. ठीक. काय भाव गेले काका?
सतराशे एक्कावन्न रुपये क्वालिटी मध्ये मित्रांनो. कुठला आहे दादा कांदा? हा, दरसवाडीचा आहे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. चौदाशे चाळीस रुपये मीडियम साईज मध्ये मित्रांनो. कुठला दादा कांदा? उर्दूळचा आहे का? ओके, चालेल चालेल. दादा सतराशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्येच. कुठला आहे दादा कांदा?
सरसवाडी.
हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये हा पण. काय झाला बाबा? सहा सतराशेच रुपये, सतराशेच जाईल सरासरी. मोठ्या साईज मध्ये मित्रांनो कांदा, गुलाबी कलर मध्ये, ड्राय माल. काय गेला दादा?
सतरा नव्याण्णव. सतरा नव्याण्णव.
अठराशेच गेला बा जवळ. कुठला कांदा?
सावरगाव.
सावरगावचा, अठराशे रुपये. गोल्टी काय गेली माऊली? एक हजार रुपये. कुठली गोल्टी? ही सुपर गोल्टी रेड कलर मध्ये, ड्राय माल. काय भाव गेली? बाराशे रुपये. कुठली गोल्टी? कान मंडळाची गोल्टी बाराशे. ओके. ही काय गेली गोल्टी? काय भाव गेली गोल्टी? काय गेली गोल्टी? एका एक हजार शंभर रुपये जाईल. ठीक, येऊन जाईल ना आज मग, बोला ना.
मांग आम्ही मांग राहतो.
हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर आहे, ड्राय माल आहे एकदम. काय गेला काका? सतराशे. कुठला आहे कांदा? देनेवाडीचा आहे. बियाणं कोणतं याचं? गरवा. हा थोडा मोठ्या साईज मध्ये, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये. हा काय गेला हा?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे रुपये. कुठला आहे कांदा?
देणेवाडी.
गरवा बियाणं. काय गेला माऊल्या? सोळाशे पन्नास रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? मत्तेवाडीचा आहे. काय गेला माऊली? हा सोळाशे रुपये जायले, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठला कांदा? काय गेली होई? एक हजार शंभर, अकराशे रुपये. कुठली क्वालिटी? सुपर क्वालिटी एकदम मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास पंचावन्नची साईज आहे कांदा, रेड कलर मध्ये. काय गेला?
एकवीसशे.
एकवीसशे रुपये. कुठला कांदा? चांदवड. काय गेला माऊल्या? अठराशे चाळीस. कुठला आहे कांदा? तळेगाव सिमेंट. ओके, चालेल चालेल. अठराशे चाळीस रुपये. काय गेला काका?
सतरा बावन्न.
हा सतराशे बावन्न रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच आहे. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवडचा आहे, सतराशे बावन्न. हा थोडा मित्रांनो ओलसर माल आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच कांदा.
महावीर कांदा महावीर.
काय गेला? सोळाशे चाळीस. ठीक आहे. कुठला आहे कांदा काका?
पुरी.
शलुपुरी. सुपर कलर आणि सुपर साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, प्रीमियम माल आहे एकदम. क्वालिटी मध्ये रेड कलर डार्क. काय गेला हा?
एकवीसशे पंधरा.
एकवीसशे पंधरा. कुठला आहे कांदा? तळेगावचा आहे, एकवीसशे पंधरा. पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला हो काका? हा सतराशे रुपये झाले मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? हा मत्तेवाडीचा आहे. ठीक आहे, चालेल चालेल. बोला ना, काय गाव कोणतं आपलं? ओके, चालेल. मीडियम साईज मध्ये रेड कलर आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला काका?
एकोणावीस. कुठला आहे कांदा? तळेगाव. तळेगाव सिमेंटचा एकोणावीसशे रुपये. रेड कलर मध्ये ड्राय माल. हा सुपर क्वालिटी रेड कलर मध्येच आहे. पन्नास पंचावन्नची साईज आहे. कांदा बघू शकता, एक साईज कांदा आहे रेड कलर मध्ये. काका काय गेला हा? बावीसशे पंच्याण्णव. कुठला आहे कांदा? तळेगावचाच आहे. बावीसशे पंच्याण्णव क्वालिटी मित्रांनो, बावीसशे पंच्याण्णव. बियाणं कोणतं काकायचं? बियाणं कोणतं आहे? बियाणं चायना. हा पण सुपर डार्क कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय बघा झाला? बावीसशे झाला. कुठला आहे कांदा? तळेगावचाच कांदा आहे, बावीसशे. ठीक. हा काय केला दादा? सतरा. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे, सतराशे रुपये. ठीक. काय गेला काका? हा अठराशे रुपये जाईल. पन्नास पंचावन्न साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? उर्दूळ. सोळाशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, हलका माल आहे थोडासा. सोळाशे कलर मध्ये डाऊन आहे. कुठला आहे दादा कांदा? सुतारखेड्याचा. हा काय गेला? हा सतराशे पंचवीस, थोडा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. पन्नास पंचावन्नची साईज यायची पण. कुठला आहे कांदा? कातरणीकर काय गेले का हो? विसापूर आहे का? काय भाव गेले तुम्ही? काय दोन हजार बावन्न का? ठीक आहे, दोन हजार बावन्न विसापूरचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. सतराशे छत्तीस मीडियम साईज मध्येच रेड कलर आहे मित्रांनो. सतराशे छत्तीस झाला. कुठला आहे दादा कांदा? गंदूरचा आहे. पिकअपची मित्रांनो जवळपास तिसरी चौथी लाईन आहे. बघू विचारून शेतकऱ्यांना. काय गेला माऊली हा? अठरा. कुठला आहे कांदा? शेलूचा आहे, अठराशे रुपये. ठीक. मीडियम शेतकरी नाही का? पंधराशे जाईल का? ठीक. हा सोळाशे बावन्न रुपये. कुठला आहे कांदा? कुंभारीचा. काय गेला वा?
एकोणावीसशे
एकोणावीसशे एक रुपये गेला का? कुठला आहे कांदा?
परसूल.
चांदवड.
चांदवड.
ठीक आहे, चालेल चालेल. एकोणावीसशे एक रुपये.
सोळा पंधरा.
हा सोळाशे पंधरा रुपये. कुठला आहे दादा कांदा?
परसूल.
परसुलचाच आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. सोळाशे पंधरा रुपये.
सोळाशे पंधरा.
काय गेला दादा? हा एकोणावीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा? परसूलचाच कांदा आहे, एकोणावीसशे एक रुपये. पन्नास प्लस साईज आहे. काय गेला दादा? मोठ्या साईज मध्ये पन्नास पंचावन्न साईज आहे. दोन हजार पंधरा.
पंधरा. हा.
गाव कोणतं?
परसूल.
परसूलचाच आहे. बियाणं कोणतं आहे याचं? नारळीच आहे का? ठीक ठीक. हा काय बघायला काका?
एकोणावीसशे साठ.
हा एकोणावीसशे साठ रुपये जायले. पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे कांदा? साळसाण्याचा आहे. हा सुपर डार्क कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय बघायला काका?
एकोणावीसशे एक्केचाळीस.
एकोणावीसशे एकोणावीसशे एक्केचाळीस रुपये. ठीक आहे. कुठलं आहे गाव कोणतं आपलं? तळेगाव सिमेंट. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका याचं?
हे साधाच.
ओके, चालेल चला.
काय गेला हो दादा?
पंधरा पंचवीस.
पंधराशे पंचवीस मीडियम साईज मध्ये, चाळीस पंचेचाळीसची साईज आहे कांदा, खाकी कलर मध्ये. कुठला आहे कांदा?
काळखोडे.
अठराशे तीन रुपये. कुठला आहे कांदा?
रायपूर.
रायपूर वाडा ना?
हा.
ठीक आहे. कांदे संपले काय अजून?
हाय अजून.
ओके, चालेल चालेल. काय गेला गोल्टी? काय गेली? एक हजार एक्कावन्न रुपये. सुपर क्वालिटी गोल्टी. कुठली दादा गोल्टी? खडक जामची. ठीक. हा सुपर कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. काय बघायला काका?
एकोणावीस साठ.
एकोणावीसशे साठ. कुठला आहे कांदा?
काळखोडे.
काळखोडे, तालुका चांदवड.
चांदवड.
ओके. हा काय गेला माऊली?
एकोणावीस सव्वीस.
एकोणावीसशे सव्वीस. कुठला आहे कांदा?
काळखोड्याचा.
काळखोड्याचा आहे. सुपर डार्क कलर मध्ये, मीडियम साईज, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. बियाणं कोणतं आहे याचं?
घरगुती.
घरगुती. नंदू भाऊ, काय गेला आज?
अठराशे एकाहत्तर.
अठराशे एकाहत्तर रुपये. रानवड. ठीक आहे, चालेल चला. आहे का संपले आता? एंड. ओके. गोल्टी काय गेली?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद रुपये. सुपर गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी?
हा, ये शेड्यूल कोडे.
साखरी. काय गेला दादा?
तो गेला चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये. मीडियम साईज कांदा आहे, थोडा ओलसर आहे ना. कुठला कांदा?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. गोल्टी काय केली हुई?
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी रुपये. कुठली गोल्टी?
झोपूळ चांदवड.
झोपूळ चांदवडची. काय गेली दादा गोल्टी?
हजार रुपये.
एक हजार गेली का? कुठली गोल्टी? काय गेला दादा? तेराशे. कुठला आहे कांदा? शेलूचा कांदा आहे, खाकी कलर मध्ये, मीडियम साईज, तेराशे. काय गेला गोल्टा?
बारा एक.
बाराशे बाराशे एक.
एक गेला एक.
ओके, बाराशे एक.
गंगाबाई काका.
कुठले दादा गोल्टा? कुठला गाव? गाव कोणतं? चांदवड. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, पन्नास पंचावन्न साईज आहे. काय गेला? काय भाव झाला दादा? एकोणावीसशे सव्वीस रुपये. क्वालिटी मध्ये रेड. कुठला कांदा आहे दादा? काय भाव गेला? काय भाव झाला? सतराशे. कुठला आहे कांदा? चौदाशे नव्वद. कुठला आहे कांदा? खडक जामचा. हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे, क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा? एकोणावीसशे बावन्न रुपये. कुठला आहे कांदा? शेलू. काय गेला काका? चौदा बावीस. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे, चौदाशे बावीस, मीडियम साईज मध्ये. गोल्टी काय गेली हुई? गोल्टी काय गेली दादा?
सातशे एक्कावन्न.
सातशे एक्कावन्न रुपये. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, पंचावन्न साठची साईज आहे कांदा, कोळसा आहे. काय भाव झाला दादा आज? चोवीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा आहे. नारळी का? नारळी बियाणाचा आहे, चोवीसशे एक रुपये. ठीक. हा काय भाव गेला काका? काय गेला? चौदाशे एक्कावन्न रुपये. ओके. हा काय गेला माऊली?
एक हजार पंचवीस रुपये. ठीक आहे, थोडंसं डावळं पिवळं मिक्स आहे मित्रांनो. एक हजार पंचवीस. कुठला कांदा? हा सुपर रेड कलर बनी, मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांदा, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय बघला? अठरा एकतीस. कुठला आहे कांदा? ठीक, अठराशे एकतीस. काय बघला काका? काय गेला? अठरा. कुठला आहे कांदा? खडकोजरचा अठराशे, मीडियम साईज मध्ये, गुलाबी कलर मध्ये.
अठराशे बासष्ट.
हा किती गेला?
अठराशे बासष्ट.
अठरा बासष्ट. ठीक. कुठला आहे कांदा? काची सांगवी. बोल्या हो, काय गेला? साईज बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे, क्वालिटी मध्ये पण पन्नास प्लस साईज आहे कांदा, एक साईज कांदा आहे. हो, काय गेला काका? काय गेला? तेवीसशे एक. ठीक. कुठला आहे? कातरणी. हा काय गेला हो दादा? निरगुडे. काय गेला?
काय अठरा नव्याण्णव.
अठराशे नव्याण्णव. ठीक, एकोणावीसशे जवळपास. कुठला आहे कांदा? काय गेला माऊली? बावीसशे साठ, कातरणी. ठीक आहे, चालेल चला. मग तुम्ही याल आज. हा अठराशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज, थोडे मिक्स आहे त्याच्यामध्ये. कुठला आहे? कातरणीच का? हा थोडा कलर डाऊन आहे मित्रांनो कांद्याचा, ऑफ व्हाईट मध्ये. काय बघायला? सतराशे. कुठला आहे कांदा? विसापूरचा आहे. ठीक आहे, सतराशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये, मीडियम साईज. काय गेला आज? एकवीस सत्तर रुपये. ठीक आहे, कातरणीचा कांदा एकवीसशे सत्तर. हा सुपर रेड कलर मध्ये, साईज बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, साठ प्लस साईज आहे. काय बघायला दादा आज? तेवीसशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचाच. ठीक आहे, कातरणीचाच कांदा आहे, तेवीसशे चाळीस रुपये. चला काका, आज एकवीसशे जायला. क्वालिटी बघू शकता, कातरणीचाच कांदा आहे. ठीक. हा जवळपास पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला? नाही नाही, काय गेला भाव? बावीसशे नव्वद रुपये जाईल क्वालिटी मध्ये. ठीक. कातरणी का? काय गेला माऊल्या? सतराशे एक्क्याऐंशी, मीडियम साईज मध्ये. कुठला कांदा? विसापूरचा आहे. ठीक, सतराशे एक्क्याऐंशी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव चालू आहे कांद्याचे. जवळपास हलके माल चौदाशे रुपयापासून, बाराशे ते तेराशे रुपयापासून आहे, चोवीसशे पर्यंत हायेस्ट आपल्याला बघायला मिळाला. सरासरी मार्केट चालू आहे मित्रांनो सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस आणि त्यापेक्षा थोडे चांगले माल आहे ते जाते एकोणावीस, वीस, एकवीस पर्यंत सरासरी मार्केट चालू आहे. गोल्टी चालू आहे आठशे नऊशे पासून तर अकराशे बाराशे रुपयेपर्यंत गोल्टीचा बाजारभाव आज चालू आहे. अशा प्रकारचे आजचे सरासरी बाजारभाव आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.